मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे कुत्रा हा सर्वात इमानदार प्राणी आहे. तर अशा कुत्र्यांबद्दल मी थोडीशी माहिती घेऊन आलो आहे, कारण की बारामतीमध्ये विकी आदम या तरुणाने वेगवेगळ्या जातीचे देशी विदेशी डॉग्स पाळण्यासाठी आणलेत व त्यांच्या पिल्लांची विक्रीसुद्धा होते. अशा देशी विदेशी डॉग्सचे पिल्लं आपल्याला खरेदी करता येतील. मित्रांनो, ह्या पिल्लांना आपण तीन ते चार महिने ट्रेनिंग दिल्यानंतर पूर्णपणे ते ट्रेन होत आहेत. फार्म हाऊसवर जर राहत असताल, शेतामध्ये जर राहत असताल तर अतिशय उपयुक्त असे पिल्लं आहे ते राखणदारीसाठी. तुमच्या वस्तूंची, तुमच्या घराची, तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करण्याची जबाबदारी या कुत्र्यांवर टाकून द्या. ते अतिशय इमानदार आहेत. त्यांचं वॅक्सिनचं आणि फीडचं काय असेल माहिती ते विकी आदम यांनाच विचारून तुम्ही त्यांना खाऊ घाला. ते पूर्णपणे आपल्याला सहकार्य करतील. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे.
चालतंय. काय पाहिजे?
ठीक आहे.
त्याची हाईट एवढीच असते ना?
हा एवढी ही अमेरिकन बुली.
म्हणजे राखणीसाठी वापर होऊ शकतो याचा, शेतीच्या राखणीसाठी, शेतीच्या राखणीसाठी पिटबुल उपयोग होतो.
हा, राखण्यासाठी, शेतीसाठी सगळ्यात भारी.
ही लोड आहे का आता? भरायला आली का? दुसरं काय अजून? पग ते हे लाख किलो ना
लाखाचे दहा बारा हजार रुपयापर्यंत भेटते. जातीचा कुत्रा हे जर पिल्लू दहा ते बारा हजार रुपयापर्यंत भेटेल.
तुमच्याकडे उपलब्ध असतं का पग?
हो. इकडे चल स्टॉप. हे लोड आहे, ह्याच्या पोटात पिल्ले आहेत आता. हे पग जाते, ह्याचं पिल्लू पे दहा ते बारा हजार रुपयाच्या आसपास.
बुकिंग केल्यानंतर किती दिवशी मिळतं?
बुकिंग केलं की दोन महिने.
सर?
त्याला काय झालंय?
सोडलंच नव्हतं ना त्याला कधी.
हो.
तो त्याला चिडवतोय, त्याला चिडवतो बघा आता.
मित्रांनो, सफरप्रतिकसोबत या चॅनलवर जर आपल्या बिझनेसचे आपल्याला ॲडव्हर्टाईज द्यायचे असतील किंवा वेगवेगळे ॲडव्हर्टाईज द्यायचे असतील कोणते, तर आपण चॅनलला संपर्क करू शकता. तसेच चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मानतो मी सर्वांचे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.